आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
थकीत बिलासाठी कंत्राटदारांचे धुळ्यात लाक्षणिक धरणे आंदोलन, शासनाचा जाहीर निषेध. शासकीय कामांची कोट्यावधी रुपयाची देयके वर्षभरापासून थकल्यानं धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील संतप्त कंत्राटदारांनी शासनाचा जाहीर निषेध करत शहरातील क्युमाइन क्लबसमोर लाक्षणिक धरणे आंदोलन केलं आहे. महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाच्या राज्यव्यापी हाकेला प्रतिसाद देत हे आंदोलन करण्यात आले. सार्वजनिक बांधकाम, जलजीवन मिशनसह विविध विभागांची कामं करूनही निधी मिळत नसल्यानं राज्यातील धुळे जिल्ह्यातील सर्व विकास कामं ठप्प झाली आहेत, असा आरोप आंदोलकांनी केला. या परिस्थितीमुळे कंत्राटदारासह त्यांच्यावर अवलंबून असलेले मजूर, पुरवठादार आणि वाहतूकदार यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. शासनानं आमची सर्व प्रलंबित देयके तातडीनं अदा करावीत, कामांना विनादंड मुदतवाढ द्यावी आणि कपात केलेली सुरक्षा अनामत रक्कम परत करावी, अशी प्रमुख मागणी यावेळी करण्यात आली आहे. या लक्षणीय धरणे आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. मागण्या मान्य न झाल्यास भविष्यात तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आलाय. उपसंपादक अशोक गिरासे.
गेल्या एक वर्षापासून महाराष्ट्र कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन, PI, Dhule जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन, मजूर फेडरेशन, जलसंपदा, जलजीवन मिशन, इरिगेशन हे सर्व खात्यांचे जवळजवळ 90,000 कोटींचे बिलं थकलेले आहे. गेल्या एक वर्षापासून आम्ही शासनाकडे तगादा लावला आहे. या महिन्यात, पुढच्या महिन्यात, पुढच्या आठवड्यात, अधिवेशन झालं का, इलेक्शन झालं का, आचारसंहिता संपलं का, फक्त उडवाउडवीचे उत्तरं दिले वर्षभरात. आता 15 ऑगस्टला आत्मदहनाचा इशारा दिला होता, तेव्हा मंत्री, आमदार महोदय आणि मंत्री महोदयांनी अर्थमंत्र्यांशी बोलणं करून दिलं का या आठवड्यात आम्ही पैसे टाकतो. तर आता आम्ही या आठवड्यात अजून शनिवारपासून बघू, सोमवारपासून अजून तीव्र करू.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.